पाणलोट यात्रेचा शुभारंभ मौजे गोळेगाव या ठिकाणाहून सध्या सुरू होत आहेत आणि या पाणलोट यात्रेमध्ये काय माहिती आहे ती संपूर्ण आपण आपल्यासोबत दीपक लांडगे सर आहेत, जे या संदर्भामध्ये आपल्याला संपूर्ण माहिती देणार आहेत. त्यांच्याकडनं संपूर्ण माहिती घेऊया. सर, काय सांगाल या कार्यक्रमाच्या आयोजनाने?
या यात्रेचं आयोजन महाराष्ट्र शासनामार्फत करण्यात आलेलं आहे आणि आज दिनांक आठ दोन पंचवीस रोजी मा माननीय खपले साहेब यांच्या हस्ते रथयात्रेला झेंडा दाखवून रथयात्रेचं सुरुवात झालेली आहे. यामध्ये प्रामुख्याने लोकार्पण, झालेल्या कामांचं लोकार्पण, होत असलेल्या कामांचं भूमिपूजन अशा ॲक्टिव्हिटी आपण आयोजित केलेल्या होत्या. माननीय खपले साहेब यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमांचं लोकार्पण आणि उद्घाटन झालेलं आहे. ग्रामपंचायतचा यामध्ये सहभाग होता. प्रभात फेरी आयोजित करण्यात आलेली होती. सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. विविध संघटनांचे, एन जी ओचे पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते. विविध विभागांचे, कृषी विभाग, मृद व जलसंधारण विभाग, रेव्हेन्यू विभाग आणि इतर विभाग, सर्व विभाग या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि सर्वांचं या कार्यक्रमासाठी खूप मोलाचं योगदान आम्हाला लाभलं.
म्हणजे आजच्या तारखेमध्ये हा कार्यक्रम सुरू झालेला आहे, तर या कार्यक्रमाची रूपरेषा पुढे सांगता येईल का, काय आहे?
हा कार्यक्रम आज महाराष्ट्रामध्ये याची सुरुवात गोळेगाव आणि विद विदर्भातील यवतमाळ या जिल्ह्यातून सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास एकशे चाळीस प्रकल्प आहेत आणि एकशे चाळीस प्रकल्पांमध्ये या तीन मार्गिका निश्चित करण्यात आलेल्या आहेत. त्यातली एक मार्गिका म्हणजे त्याची रथयात्रा जी आहे त्या रथ रथयात्रेचं नाशिक आणि औरंगाबाद या दोन डिव्हिजनमधून सुरुवात ही आपल्या गोळेगाव, तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर या ठिकाणाहून सुरू झालेली आहे.
म्हणजे ही रथयात्रा गोळेगावापासून सुरू झालेली आहे आणि पुढे ही रथयात्रा कशा प्रकारे असणार आहे त्याची आपण माहिती माननीय श्री लांडगे सरांकडून आपण जाणून घेऊया. पुढे ही रथयात्रा कुठे कुठे जाणार आहेत याची थोडक्यात माहिती सांगता येईल का?
हां, यामध्ये जे प्रकल्प आहेत, पाणलोट प्रकल्प आहेत, या पाणलोट प्रकल्पांमध्ये ही रथयात्रा जाणार आहे. जसं की ब मा औरंगाबादमधील औरंग संभाजीनगर असेल, पैठण असेल, गंगापूर असेल, वैजापूर या सर्व तालुक्यांमध्ये ही रथयात्रा जाणार आहे.
खुलताबाद तालुक्यातील गोळेगाव या ठिकाणी हा पहिला कार्यक्रम झाला. पुढील उद्याचा कार्यक्रम कुठे असणार आहे या संदर्भात काही सांगता येईल?
उद्याचा कार्यक्रम हा खुलताबादमधीलच भटजी आणि खेडी या दोन गावांमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे.
कार्यक्रमाची थोडक्यात रूपरेषा सांगता येईल?
कार्यक्रमामध्ये रथयात्रा आपण फिरवणार आहोत. यात्रा यात्रेमध्ये चलचित्रांचं आपण प्रदर्शन करणार आहोत. ज्या आपण ॲक्टिव्हिटी घेतलेल्या होत्या किंवा ज्या स्पर्धा आपण आयोजित केलेल्या होत्या त्या स्पर्धेमध्ये विजेत्या ब विजेत्यांचा आपण सत्कार करणार आहोत. काही पाणलोटांबद बद्दल विशेष माहिती असणारे किंवा विशेष काम करणारे लोक आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत.
तर हे होते दीपक खटके सर, लांडगे सर यांच्याकडनं आपण संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न केला. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी the महाराष्ट्र टुडे या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुमच्या काही सूचना आणि काही प्रश्नोत्तरे असेल तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत the महाराष्ट्र टुडे, अशोक अदाने.